या बार्शी तालुक्याच्या इतिहासामधली मागच्या 40 वर्षातली अशी ही एकमेव निवडणूक आहे ज्या निवडणुकीमध्ये आपली लोकांनी निवडणूक हातात घेतलेली अशी ही निवडणूक आहे. एका बाजूला आपल्याला निवडणुकीमध्ये दोन पर्याय आहेत, तसे भरपूर पर्याय आहेत, पण आपल्या लढा जो आहे विचारांच्या लढाईमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती, आपला महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. महाविकास आघाडीमध्ये कोण कोण घटक पक्ष आहेत? काँग्रेस पक्ष आहे, ज्यांनी देशाला स्वातंत्र्य दिलं आणि न्यायासाठी राहुल गांधी भारत न्याय जोडो यात्रासाठी गावोगाव देशोदेशी फिरतायत. त्यानंतर शेतकऱ्यांचे स्वाभिमान, महाराष्ट्र धर्म वाढवणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे, या तीन पक्षांची महाविकास आघाडी. आणि याच्या समोर विचारांच्या लढाईमध्ये दुसरा जो पर्याय दिलाय त्या पर्यायामध्ये गोध्रा हत्याकांडामध्ये मानवतेला काळीमा फासणारे असंख्य मुस्लिम समाजातील लोकांना जिवंत जाळणारा असा एक दैत्य महाराष्ट्रामध्ये त्याचाच असणारा पाईक पूर्ण महाराष्ट्र गुजरातला विकणारे महाराष्ट्रद्रोही मराठा द्वेष्टा असणारा देवेंद्र फडणवीस आणि तिसरा 70,000 कोटीचा घोटाळा करणारे XYZ. अशा दोन लोकांच्या लढ्यामध्ये आपल्या गावामधला पुन्हा गावातला जो व्यक्ती आहे समोरचा, एका बाजूला सोपल साहेब हे मागच्या 40 वर्षामध्ये असंख्य कुटुंबाचा उद्धार करणारे, गावागावात खडा टाकेल तिथं लाभार्थी असणारा सोपल साहेबांचा असा 40 वर्षाचा जो कायमस्वरूपीचा यज्ञ आहे त्याच्या विरुद्ध 10 गावाचा शिवार गिळलेला शिवार गिळ्या दैत्य समोर उभारलेला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीची नाव न घेता.